अकोल्यातील खडकी उड्डाण पुलावर दुपारी बियर घेऊन जाणारी एक गाडी पलटी झाली आणि पाहता पाहता परिसरात तळीरामांची गर्दी झाली. बाटल्या लुटून नेण्यात आल्याने पोलीसही अवाक झाले. अकोल्यातील खडकी परिसरात आज दुपारी एक अजब प्रकार घडला. KhadanPolice स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या उड्डाण पुलावर बियरच्या बॉक्सेसने भरलेली एक वाहन पलटी झाली आणि पाहता पाहता हा प्रकार संपूर्ण परिसरात वाऱ्याच्या वेगाने पसरला. हा अपघात नेहमीसारखा नव्हता, कारण या वाहनात बियरच्या कॅरेट्स होत्या आणि हे कळताच परिसरातील तळीरामांना जणू सुवर्ण संधीच मिळाली. या ठिकाणी चालकाची मदत करण्याऐवजी नागरिक मात्र बियरचे कॅरेट्स चोरण्यात व्यस्त होते. कोण हातात, कोण झोडीत, तर कुणी थेट डब्यात बियरच्या बाटल्या भरून पळालं. काहींनी तर उड्डाण पुलावरच बार सुरू केला, अशी दृश्ये समोर आली आहेत. या गोंधळात काही वेळातच पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला. मात्र पोलीस येईपर्यंत मोठ्या प्रमाणावर बियर लंपास झाली होती. काही शिल्लक बाटल्या पोलिसांनी जप्त केल्या असून या प्रकरणी चौकशी सुरू आहे. या प्रकारामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. स्थानिक नागरिकांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून सुरक्षेच्या दृष्टीने वाहतुकीचं नियोजन आणि मालवाहतुकीवर अधिक नियंत्रण ठेवण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. दरम्यान रात्रीतून अकोल्यातील काही तळीरामांचा बार ओपन होणार अशी चर्चा शहरात रंगली आहे.